आता गणपती बाप्पा जाणार आता त्यांच्या घरी. मग आता काय करणार तू? आरती कशी करणार?
आरती तुमची तुमची.
कोणाची करणार? माझी नाही, जय बाप्पा जाणार आहे. मग तुला काय वाटतंय?
देवबाप्पा दुकानात आरती करायची.
कुठं?
दुकानात.
आता कुठं चालले ते जय बाप्पा?
त्यांचे त्यांचे आई बाप्पा कर.
हा वय, मग तू रडणार का? हा.
आता लवकर या मला भेटायला.
कधी?
पुढच्या वर्षी.
हा, मग घोषणा काय देणार? गणपती बाप्पा
मोरया, पुढच्या वर्षी लवकर या.
हा, अजून आता कुठं जायचं आपल्याला गणपती हे करायला बाप्पांना?
तिकडं घेऊन मालेवालात.
मराठवाड्यात जायचं नाही, आपल्याला इथं जायचं.
जम्पिंग जपान.
हा, तिथं. मग तू रडणार गणपतीला हे करताना?
गुडी काय?
हा.
मला भेटायला पुढच्या वर्षी या. मग मी आरती करणार.
हा वय, मग कसं वाटतंय तुला आता गणपती चाललेत तर? कसं वाटतंय? कसं वाटतंय? ठेवायचे का गणपती बाप्पाला ठेवायचं? मग रोज करणार तू आरती?
एकटी येणार, एकटी
म्हण बरं आरती, तुला जशी येते तशी म्हण. तुला काय शिक कोणी शिकवली नाही ना आरती? तू पाठ झाली ना तुझी? हा, रोज दहा दिवस आपण म्हणून म्हणून म्हण बरं. हा, जशी येते तशी म्हण. हा चल, चुकू दे, चुकली तर. हा म्हण, हा म्हण, सुख करता हा म्हण.
कुठल्या दर्याची शेवयानी सिंदुराची करते जयके पण उपल्या फळाची
नाही, डायरेक्ट घालिंग लोटांवर गेली. पहिलं कडवं तुला नीट येतं म्हणता, तू म्हणती ते फक्त थोडेफार शब्द चुकतात. म्हण परत म्हण. हां हा म्हण, जसं येतं तसं म्हणा, जे येतं ते म्हणा. हां.
तुझे पिवाना आई लुप तुझे लाविले लुले काम तुझे.
प्रेमे आलिंगिन आनंद भोजन भावेवाळीना म्हणे नमा.
तमेन वाटा.
हां, पुढं?
तमेन वाटा पिता तमे.
हां.
पिता तमे ना विती पिता तमे.
हां, पुढं पुढं. हरे राम हरे राम.
हरे राम हरे राम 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 कृष्ण कृष्ण हरे.
नाही, व्यवस्थित. आता जाणार, आता तू रडणार आहे ना? हे बघ, इथं मोदक ठेवलेले आहेत. हां, तू ज- रडणार आहे ना आता गणपती बाप्पा जायच्या वेळेस?
पप्पा, हे हे काय समोर
काय काय उंदीर मग त्याला नको हात लावू.
उंदीर आहे?
उंदीर मामा आहे, मूषक मूषक मूषक.
कसला असतो?
त्याचं वाहन आहे ते गणपती बाप्पाचं. गणपती बाप्पा त्या उंदरावर बसलेले असते. वाहन आहे ते.
मग मग ते जाऊन बसा तुम्ही.
नाही, खरंच असतं वाहन.
जाऊन बसा.
तू तू बालगणेशा पिक्चर बघितलाय का? त्याच्यावर गणपती ना उंदरावरच आहे बघ. तू बघितलंच नाही तो पिक्चर नीट. त्याच्यावरच तो बसून फिरतो इकडं तिकडं. कसा आहे मग गणपती बाप्पा?
हे हे हातात घातले.
कसे आहेत? आता जाणार मग तू तू रडणार तू? होय, आता आपले छान छान बाप्पा जाणार, तू रडणार तू?
लय दिवस आहे, दोन दोन बाप्पा आणले होते असे.
हा होय, मग तू रडणार ना आता? नाही ना? शेंबडी जा, शेंबड पुसून ये पण.